Hi guys, welcome back my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सगळे एकदम मजेत असणार आहेत. काय होतं आहे ना, मी जेव्हापासून ऑफिसला चालली आहे, म्हणजे ऑफिसला जायला लागली आहे, तेव्हापासून मला असं रोजच्या रोज व्हिडिओ बनवायला भेटत नाही, त्यामुळे रोजच्या रोज व्हिडिओ येत नाही. मध्यंतरी सुट्टी होती, गावी गेली होती, तर कसं तेव्हा ते रोजच्या रोज व्हिडिओ येत होते. आणि आता मी परत कामावर जॉईन झाली तर परत ते दोन तीन दिवसाचा गॅपमधून एक व्हिडिओ, तर दोन तीन दिवसानंतर एक व्हिडिओ, दोन तीन दिवसानंतर एक व्हिडिओ असं होते. तर म्हटलं चला आज व्हिडिओ टाकून दोन दिवस झाले, व्हिडिओ पोस्ट केलाच नव्हता. म्हटलं चला आज व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आत्ताच कामावरून आली आहे, दरवाजा उघडला आणि जस्ट इथे बसले, अजून फ्रेश पण झाली नाही. म्हटलं चला पहिले आधी व्हिडिओला सुरुवात करू आणि मग बाकीचं कामावरून घेऊ. तर एक काम करते, त्या अगोदर मी दाखवते तुम्हाला मी येता येता काय घेऊन आली. थांबा, बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा, ही आहे हरभऱ्याची भाजी आणि हे आहेत तुरीच्या शेंगा. सीझन जेव्हापासून तुरीच्या शेंगा यायला लागल्यात ना तेव्हापासून मी पहिल्यांदा आणल्यात. आणि ही भाजी पण दिसली, ही भाजी पण दिसली मला, हरभऱ्याची भाजी. आणि मम्मीचा फोन आला होता मगाशी, तर मम्मी सांगत होती की आपल्या शेतात इतकी छान भाजी आली, एवढी छान भाजी, आणि इथे मी साठ रुपये पावनी भाजी विकत घेतली. आणि शेतात एवढी कोवळी कोवळी आणि इतकी सुंदर एवढी छान भाजी आली आहे. आणि इथे बघा, भाजी कोवळी तर नाही आहे. आता ही बघून तुम्हाला असं वाटतं का ही भाजी कवळी असेल? आणि भाजीवाले काय सांगतात की नाही भाभी, भा भाजी एकदम कवली कवली आहे असं सांगतात वरून. आता हे बघितल्यावर आपल्याला कळतंच हे कवळी देठ आहेत की हे बघा, हे निब्बर देठ आहेत सगळी. हे बघा, कवळी म्हणजे काय, तर हा जो शेंडा येतो ना वरचा, हा असतो कवळा. हे तर चला आज मी ही भाजी नाही बनवणार, आज मी बनवणार आहे तुरीचे सोले आणि मस्त भाकरी. तर चला मी काय झाले, मी मस्त फ्रेश आणि माझ्यासाठी मी बनवली आहे ब्लॅक टी. ब्लॅक टी फक्त ही ब्लॅक टी नाही, तर हा आहे गुळाचा चहा. आणि गूळ मी जेव्हा आत्ता गावी गेली होती तेव्हा येताना मी गावावरून गूळ पण घेऊन आली घेऊन आली होती. तर हा आहे त्या गुळाचा चहा, ब्लॅक टी मस्त गूळ टाकून. आणि हे बघा शेंगा इथे मी काढल्यात ताटामध्ये. इथे आपल्याला इतक्या महागाच्या शेंगा विकत घ्याव्या लागतात आणि गावी <clears throat> झाडाला शेतात आता एवढ्या शेंगा आल्यात ना, बापरे, भरपूर शेंगा आल्यात. इथे आपल्याला तीस रुपये चाळीस रुपये पावनी विकत घ्या आणि तिकडे फुकट पण शेंगा कोण खात नाही.
कारण शेतातच एवढे एवढे तूर लावलेली आहे, एवढ्या शेंगा येतात, विकत घ्यायचा प्रश्नच येत नाही. आणि इकडे आपल्याला काही पण विकत घ्या, म्हणून मला मुंबई अजिबात नाही आवडत. गावाकडं कसंही असो, काही असो, छान लागतं, चवदार लागतं. आणि इथे कसंही बनवा, किती मसाले टाका, काही पण करा, ते काही चांगलं लागत नाही. तर चला आता मी मस्त चहा पिते आणि सोबत सोबत शेंगा पण सोलते. तुम्हाला भेटते शेंगा सोलून झाल्यानंतर. बघा, पाव किलो मी शेंगा सोलल्या, त्यात एवढे दाणे निघाले, म्हणजे आमच्या दोघांची भाजी, तिघांची भाजी होईल. श्राव काय थोडंसंच खाते, तिघांची भाजी होईल आता एवढ्यात. आणि भाजी बघा, मला वाटलं एक खरंच कवळी असेल, आणि एकदम हे निब्बर आहे, अजिबात हे कवळं नाही आहे. चला आता ही भाजी मी जरा साफ करून घेते. तर माझ्या शेंगा बघा सोलून झाल्यात. इकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे. आता ह्या हे जे दाणे काढलेत सोले, हे जे सोले ना, हे मी याच्यावर टाकणार आणि याला मस्त भाजून घेणार आणि याची छान अशी आमटी बनवणार. याची <clears throat> याचे काय काय पदार्थ बनतात माहिती आहे? याची आमटी बनते, म्हणजे आमच्या इकडे त्याला सोला म्हणतात, सोला बनतो. याची चटणी बनते, अजून याचा पुलाव पण खूप छान बनतो. तुरीच्या दाण्यांचा पुलाव मस्त बनतो. आणि <clears throat> खिमा असतो ना, खिमा, खिम्यामध्ये हे दाणे टाकले ना तर ते अजून भारी लागतात. मी एकदा बनवलं होतं असं आणि त्याच्यामध्ये हे दाणे टाकले होते. वाटाण्याऐवजी हे दाणे टाकले ना खूप भारी लागतात. आणि इकडे बघा, आमची मॅडम आली आहे क्ला कॉलेजमधून.
Hi guys.
Paper चालू आहेत, मॅडमची तब्येत खराब आहे, पण बिचारी कॉलेजला जाते, पेपर बिपर लिहून येते.
बघा, ह्याला म्हणतात बारावी.
हां, बारावी असो, अकरावी असो की पाचवी असो, एक्झामच्या वेळी पेपर हे द्यावेच लागतात.
पेपर द्यावाच लागतो. आणि मला एक्झामच्याच वेळी
बरोबर तिची तब्येत, हिचा ना नेहमीच आहे तब्येत हिची खराब होणार.
आजारी पडते.
कोणत्या माहिती आहे, जेव्हा हिची पे हिचे पेपर जेव्हा असतील ना, हिचं हे खो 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 चालू होणार, हिला सर्दी होणार, हिला ताप येणार, काही ना काहीतरी ही करून ठेवणार. का माहिती आहे, त्याच्या बरोबर आठ दहा दिवस अगोदर ही पिझ्झा खाणार, बर्गर खाणार, असं काहीतरी खाल्लं की हिची तब्येत खराब होते.
अरे नाही यार, नाही यार, नाही यार.
नाही का यार, काय तिला हजार वेळा सांगितलं, तू पिझ्झा बर्गर खाल्लं की तब्येत हिची डाऊन झालीच. चला आपल्या दाणे तिकडे भास करपतील नाही तर. दाणे जरा हे बघा, मस्त दाणे मी आता हे असे छान खरपूस भाजून घ्यायचे. आणि आता मी ना मिरची आणि कोथिंबीर पण घेते. मिरची, हिरवी मिरची याच्यासोबत मस्त भाजायची. चला आता हे ना मी काढून घेते. हे बघा, इकडे हे दाणे वाटून घेतले. आता इकडे मिरची, लसण, मिरची मस्त भाजली बघा, फुटली सुद्धा. आणि इकडे फोडणीसाठी लसण. आता मी हे सगळं काय करते माहिती आहे, मिक्सरला मस्त बारीक करून घेते. बघा मस्त सोल्याला लसणाचा तडका दिलाय, सुगंध इतका भारी येतोय ना, खूप छान वास, मस्त सुगंध दरवळलाय सगळीकडे. आता हे उकळू देते आणि आता मी टाकते भाकरी. बघा माझी भाकरी कशी टम फुगली आहे. मस्त सोल्याची भाजी. आणि कसं आहे ना, हिवाळ्यामध्ये बाहेरचं वातावरण थंड आणि त्याच्यासोबत थंड वातावरणात जर आपण मस्त बाजऱ्याची भाकरी खाल्ली ना तर शरीराला छान उष्णता मिळते. ह्या भाकरीवरून एक गोष्ट आठवली. माझा भाऊ आहे ना, लहान असताना म्हणजे अगदीच एक दीड दीड पावणे दोन वर्षाचा असेल तो, <coughs> दीड पावणे दोन वर्षाचा असेल त्या वयात त्याला बाजऱ्याची भाकरी आणि हिरवी मिरचीचा ठेचा इतका आवडायचा ना, तो खूप आवडीने खायचा. आणि आता त्याला म्हणजे तितका नाही आवडत जितका लहान असताना आवडायचा. एक म्हणजे गावची मुलंच ॲक्च्युली तशी असतात की भाकरी, ठेचा, भाजी काही असू दे ते खातात. आणि आजकालच्या मुलांना बिस्किट काय खूप काय काय व्हरायटीचं जेवण आहे, पण पूर्वी लहान मुलांना जे आपल्या घरात शिजेल तेच अन्न मिळत होतं, हो की नाही? तर असं पण आजचा बेत आहे ना माझा एकदम एक नंबर आहे. मस्त सोल्या सोला आहे तुरीच्या दाण्याचा आणि बाजऱ्याची भाकरी, ए वन कॉम्बिनेशन आहे. <clears throat> आज एकदम चटाकेदार जेवण होणार आहे. आता नितीनला किती ते आवडेल गॅरंटी कमी आहे, कारण त्यांना सोला तितका नाही आवडत जितका मला आवडतो तेवढं त्यांना नाही आवडत. त्यामुळे तरी पण मी आज बनवले, म्हटलं ते खातील थोडंफार. ठीक आहे, काही हरकत नाही. चला आज व्हिडिओ जास्त मोठा नाही बनवत, थोडंसंच बनवते. भाकरी तर माझ्या ऑलमोस्ट झाल्यात, म्हणजे दोनच भाकरी बनवल्यात मी, एक त्यांना एक मला. श्रावला चपाती आहे, श्राव चपाती खाणार कारण तिला भाकर जमत नाही, हो की नाही? तर चला, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.